नमस्कार, ई टी व्ही भारतमध्ये आपलं स्वागत. आपण पाहत आहात न्यूज टाइम. तैवानला भूकंपाचा मोठा धक्का, इमारती कोसळल्या, अनेकांच्या मृत्यूंची भीती, सुनामीचा इशारा. छत्रपती संभाजीनगरातील छावणी कॅन्टोन्मेंट परिसरात तीन मजली इमारतीला भीषण आग, एकाच कुटुंबातील सात जणांचा मृत्यू. मृतांमध्ये दोन बालक, तीन महिला, दोन पुरुषांचा समावेश. मृतांची संख्या वाढण्याची भीती. जळगावचे भाजपा खासदार Unmesh Patil यांचा शिवसेना Uddhav Thackeray गटात प्रवेश. उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत बांधलं शिवबंधन. शिवसेनेच्या चार लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी यादी घोषित. शिवसेना शिंदे गटाचे स्टार प्रचारकांच्या यादीवर आक्षेप. सर्व नेते हे शिवसेना शिंदे गटाचे प्राथमिक सदस्य असल्याचं सिद्ध करा, निवडणूक आयोगाचे आदेश. शरद पवार गटाच्या Vikas Lawande यांची माहिती. Rahul Gandhi ंनी वायनाड लोकसभा मतदारसंघातून भरला उमेदवारी अर्ज. त्यांच्या विरोधात भाकपाच्या राजांनी ठोकला शड्डू. इंडिया आघाडीतील दोन मातब्बर नेत्यांमध्ये लोकसभेचा आखाडा रंगणार. वंचितचं बारामतीच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार Supriya Sule यांना समर्थन. सुळे यांनी आंबेडकरांचे मानले आभार, म्हणाल्या संविधान वाचवण्यासाठी ही लढाई. Arvind Kejriwal यांच्या अटकेनंतर बारा दिवसात तब्बल पाच किलो वजन घटल्याचा दावा. केजरीवाल यांना योग्य वागणूक दिली जात नसल्याचा आम आदमी पक्षाच्या मंत्री आतिशी यांचा आरोप. मध्य प्रदेशातील एका ऐंशी वर्षीय माणसाची कमाल, अमरावतीच्या चौतीस वर्षीय महिलेशी केलं लग्न. विशेष म्हणजे या दोघांची ओळख झाली होती इंस्टाग्रामवर. अजय देवगण आणि आर माधवन स्टारर शैतानची बॉक्स ऑफिसवर तुफान कमाई. जगभरात जमवला दोनशे कोटी रुपयांचा गल्ला. भारतातील कमाई एकशे चाळीस कोटींवर. विजय देवरकोंडा आणि Mrunal Thakur starrer Family Star चित्रपट रिलीजसाठी सज्ज. दक्षिण अमेरिकेतील उरुग्वेमध्ये रिलीज होणार हा पहिला भारतीय चित्रपट. न्यूज टाइममध्ये आज येथेच थांबूया. अधिक माहितीसाठी लॉग इन करा E T V Bharat dot com.